तर नमस्कार मंडळी, आज सहज म्हणून गेलतो आग्रावर फिरत फिरत. तर कैसं या चार पगोल्या आणि दोन पिंजरं घेऊन गेलतो. तर पिंजरा कैसं घरण बनवलं आहे, तर मला कसं ते टेस्टिंग करायचं होतं, म्हणजे पिंजऱ्यात कैसं लावायचं कैसं नाही ते. तर सहज गेलतो आग्रावर, तर दोन पिंजरं आणि चार पगोल्याच्या चिंबोऱ्या आवऱ्या भारी मिळल्या ना, तर तुम्हाला दाखवते बघा खरोखरच. तर हे बघा, हे आपलं हे चार पगोल्या आणि हे दोन पिंजरं. तर चिंबोऱ्या तुम्हाला दाखवते बघा, मस्त अक्षा भारी मिळल्या चिंबोऱ्या. हे बघा कशी चिंबोरी मिळली बघा, मस्त काम 25च झालंय बघा. हे बघा, बघू शकता चिंबोरीची साईज बी बघा मस्तपैकी. हे बघा,
चांगले खेकडे भेटले
हे बघा, दोनच दोनच राऊंड मारल्या पगोलीच्या आणि एकदाच एक राऊंड घेतला पिंजऱ्याचा. तर हे बघा काय चिंबोरी मिळली बघा, सगळी मोठी मिळली बघा.
म्हणजे आपला ते आपण ठरवलेलं ते सक्सेस
सक्सेस झालंय मंडळी. तुम्हाला दाखवलं ना मी पिंजरा कैसा बनवलं, तर खरोखर एक नंबर झालं ना पिंजरा. नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आलोय आपण आग्रावरती. तर हे दोन पिंजरे तयार केले, तर आज आपण ना हे पिंजरे लावून बघूया, म्हणजे खेकडी येते का नाही, मच्छी येते का नाही. तर त्या हा आडवा लावणार आहे हा ना, हा असा आपण उभा लावणार आहे. तर मंडळी, यांना चारा बांधून घेतो आणि बांधल्यानंतर कसा बांधलाय चारा तो तुम्हाला नक्की दाखवतो. तर चला तयारी करून घेतो आणि बांधल्यावर तुम्हाला दाखवतो. ओके, हे आतडी, वाम मच्छी आणि पीठ गव्हाचं. हे बघा कसं टाकायचं आहे. पहिला काठीला बांधून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये बांधताना आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. ते बघा मस्तपैकी गेलाय. हे बघा, हे बघा, ही काठी लॉक झालेली आहे. आता आपल्याला हा पिंजरा, हे बघा, याला आपण जेव्हा गाठ बांधत नाही तर या पिंजऱ्याची जी साईज असते ती उभी भेटणार नाही. जर गाठ फिट केली एकदम टाईट झालाय बघा. याचा आकार बी मस्तपैकी झालाय, हे बी मस्त झालाय.
एक गाठ बांधली, ही दुसरी गाठ झाली. तर मंडळी टाकू आणि एक पिंजरा बघू इथे या कोपऱ्याला एक टाकू. आणि तिथं जायला बोललं तर ही बघा, ही आपली टू व्हीलर नाव आहे, ही बघा. या नावावरून जायला लागेल, कारण का इथं टाकायला टाकलं असतं पण पाणी क्लिअर आहे. आणि कसं माणसाचा जर आवाज आला ना तर माशाने जरा खेकडे कसं इथं जवळपास नाही ना. आता हे मासे बघा तिथं खेळतात, आपण इथं बोलतोय तर मासे बघा तिकडं खेळतात. मग तिथं कसं एकदम शांतपणा असेल. मग तिथं हे लावल्याने कसं एखादा जर मासा आपल्याला याच्यामध्ये येऊ शकतोय. तर हे बघा मस्त दुसरा बी बांधलेला आहे आणि याला आस्ती करून आतमध्ये टाकून घेऊ. चला मंडळी, पिंजरे ठेवून घेतो. तर मंडळी तुम्ही बघू शकता दोन पिंजरे घेतलेत, दोन काट्या या पिंजऱ्याला आणि हे आपले स्टेरिंग या टू व्हीलरचे. तर या टू व्हीलरनी आपण त्या कोपऱ्यात जाऊया, एक तिथं पिंजरा टाकूया आणि एक तिथं टाकूया. आणि पिंजरे कसे लावायचे ते बी तुम्हाला मी दाखवतो. तर चला मंडळी, तुम्ही बी या आपल्यासोबत. ओके, आलो इथं, तो हा कोपरा आहे, तो भाग राहिला आपला त्या साईडला. तर आता आपल्या बोटीला म्हणजे हे बघा लॉक केले का माहिती आहे, हे मला इथं पिंजरं लावायचं आहे. जर लॉक नाही केले लावताना मग ती असा बॅलन्स जाईल, हा हलेल ते.
इथे तिथे इथे तिथे.
तर आता कसं लॉक केलं म्हणजे थोडे हलेल, हे बघा थोडे हलेल, म्हणजे हलेल ते तिथे तेवढ्याच भागामध्ये हलेल, म्हणजे साईडला जाणार नाही. तर आपण हे बघा, हा जो आडवावाला आहे ना तो आपण लावूया.
म्हणजे आता कुठला पिंजरा? आडवाला पिंजरा लावतो.
तो कसा लावूया हे बघा तुम्हाला दाखव. हा जो पिंजरा आहे ना, ह्या पिंजऱ्याला टेन्शन नाही बघा, तुम्ही बघू शकता एकदम इझी पिंजरा आहे बघा. हे बघा, ह्या पिंजऱ्याला प्रॉब्लेम नाही, घ्यायला उचलायला काहीच प्रॉब्लेम नाही. पण ह्या पिंजऱ्याला कसं प्रॉब्लेम आहे, कारण का याच्यात जर कसं यात कधी आली तर एखादी खेकडी येईल, पण याच्यात एक दोन चान्सेस आहे याच्यात यायचे किंवा मच्छी बी यायचे. तर म्हणून दोन क्वालिटीचे पिंजरा आज लावणार आपण. तर पहिला हा लावून घेऊ आणि हा त्या साईडला लावू. मला एक बाजूला हे बघा बॅलन्स बघा कसा जातोय बघा, म्हणून थोडा बॅलन्स घ्यायला लागेल. ते हे बघा, ह्यो झाला एक भागाचा. हा बघा, ही काटे आहे ना थोडी अशी क्रॉस बांधायची,
हम्म हम्म.
थोडी क्रॉस बघा.
आता व्यवस्थित म्हणजे उभा राहिलाय ना.
हा, थोडी क्रॉस घातली ना तर कशी अशी घालायची, अशी घातली तर ती काठी कशी नंतर असते असते पुढे येईल. आणि क्रॉस मारली ना तर तिला कसा सपोर्ट भेटतो. ती आपण सरळ मारली तिला काय प्रॉब्लेम नाही. एक आहे ना एक, ती क्रॉस मारली बघा छानपणा मस्तपैकी आपला.
म्हणजे हे एक काठी इथे आहे आणि एक काठी आपली तिथे आहे ना.
ही बघा, ही एक लावली आणि एक लावली. तुम्हाला बोललो ना फक्त दोन काठीवर गेम आहे. आणि एक तिकडं लावू. तर चला मंडळी, तो बी लावताना तुम्हाला दाखवतो. ओके, चला हा आपण तिथं लावूया. तर चला मंडळी, तर मंडळी हे बघा तुम्हाला दाखवतो. ते बघा खेकडा बघा, मुंडल पकडलाय बघा त्यांनी. म्हणजे हा पिंजरा आता आपण तिथंच टाकूया त्याच्या बाजूला. तो छान सारखा मोठा खेकडा आहे बघा. आणि लाल मुंडल असतो ना, लाल मुंडल खाऱ्या पाण्याचा, तर तो बघा घेऊन बसलाय. तो बघा, तो बघा समोर. आता त्याच्या बाजूलाच आपण हा पिंजरा, हा एक डेंग्याचा आहे.
म्हणजे एक डेंग्याचा आहे ना तो?
तो बघा, नाही एक नाही दोन डेंग्याचा आहे. तो बघा, तो बघा, तो बघा कसा मुंडल घेऊन चाललाय बघा, केवढा मोठा मुंडल आहे बघा. तो बघा, म्हणजे तो मुंडलची साईज बघा एवढी आहे, एवढी मोठी. तेवढा मुंडल तो बघा, तो बघा, तो बघा कसा घेऊन चाललाय तो बघा, आपल्याला बघून. तो बघा, तो बघा. तर मंडळी आपण काय करू माहिती आहे, हा पिंजरा तिथंच लावूया. तो बघा दिसतोय ना. तर मंडळी आपल्याला आता एवढा भरोसा आलाय करून एखादी खेकडी आपल्याला भेटेल. तर चला मंडळी, आपला पिंजरा काय चमत्कार करतो ते आपण आता लावून उचलल्यानंतर बघूया काय चमत्कार करतो तो. तर चला मंडळी त्याच्या बाजूलाच जाऊया. हाताने भेटला तर मग चांगलीच गोष्ट आहे. समजा आपलं हा हा बघूया भेटतोय का.
म्हणजे त्याला पकडून बघूया का आपण?
तर आता कशी आपली जी झोली असते ना, झोली ती असली असती ना तर मग समजायचं काम 25 झालं असतं, बोनी झाली असते.
म्हणजे बोनी झाली असते.
पण आता कसं आपल्याला थोडी माहिती होतं की तो खेकडा दिसणार आहे. म्हणजे या खेकड्याने आपल्याला टाकायच्या पहिलाच ओळख दिलेली आहे, बरोबर ना. तर त्या बघू शकता बघा हलतोय का बघा. आणि त्यांनी तोंडात बघा केवढा मोठा मुंडल पकडलाय तो बघा. हे बघा, हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा बघा, बघा पळत नाही बघा, त्याला केवढी भूक लागली. तो बघा, तो गेला बघा, हे बघा, हे बघा गेला बघा, हा बघा, हा बघा गेला बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, तो बघ कसा धावतोय बघा, धावतोय बघा कसा, हे बघ धावतोय बघा. तो बघ पळा, तो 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 पळा, तो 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 बस, तो बघा, तो खेकडा तिथं गेला. आणि हा बघा, तुम्हाला बोललो ना मुंडल, हे बघा, हे बघा, ताजाच फ्रेश आहे, बघू शकता.
हम्म.
हे बघा, तर त्याला काय माहिती आहे, आपण वरती काढून घेऊया, नाहीतर काय होईल, परत खेकडी त्याला खायला खात बसेल आणि आपल्या पिंजऱ्यामध्ये खेकडी येणार नाही, बरोबर आहे.
परत खेकडे त्यालाच खायला येणार. येणार नाही.
तर तो बघा तिकडे गेलाय. तर पिंजरा आपण इथंच लावूया आणि त्याला हुसकून आपलं पुढं निघून जाऊया.
हम्म.
तर मंडळी हे बघा, पिंजरा आपला हा असा लावूया.
म्हणजे इथेच लावणार का?
हो, ते हे बघा, त्याचा दरवाजा हा एक आहे. हे बघा, हा बघा, हा एक दरवाजा आहे आणि हा एक दरवाजा आहे. तर चला मंडळी, बघा, हे पिंजरा लावायला टेन्शन नाही, म्हणजे घेतला असा उभा केला की झालं. पण त्या पिंजऱ्याला कसं थोडं काठी लावायला थोडं प्रॉब्लेम आहे. तर चला आता आपण साईडला निघून जाऊया, थोड्याच वेळाने येऊया. तर मंडळी आपण दोन पिंजरे टाकलेले आहेत, एक त्या कोपऱ्यात टाकलाय, एक या कोपऱ्यात टाकले आहेत. तर त्याच्यामध्ये कसे, त्याच्यात एक दोन जर खेकडे आले तर ते म्हणजे तिथं आपण घेऊन जाऊ. तर त्याच्या संगतीनं आपल्याला एक चार फग बी टाकायचे आहेत. म्हणजे कसं, एक इथं टाकलाय बघा आणि एक तिथं समोर त्या साईडला टाकलाय आणि हे दोन आहेत. आता हे दोन आहेत ना, हे दोन बी एक त्या कोपऱ्याला टाकतो इथं जवळ आणि एक बघतो इथं जर कुठं भेटला तर तिथं टाकतो. थर्माकोलवर बसून आपण दोन फग टाकून घेऊ. आणि हा इथं थोडा कसं गच आहे, पण त्यासाठी आम्हाला पहिला हे बघा या अगरबत्तीचा इस्तेमाल करायला लागतो. का माहिती आहे की मच्छर भरपूर आहेत, मानेबिनीला कधी चावते, हे धूर असल्याने कसं ती मच्छर आपल्या आसपास येत नाही. ते गुड नाईट अगरबत्ती लावलेली आहे बघा, आणि ती कायम आमच्या संगती ठेवावं लागते किंवा इथं साईडला टोपून ठेवावं लागते. तर चला मंडळी, पगोल्या आतमध्ये जाऊन टाकून घेतो. ओके, पहिला फग आपण टाकलेला ते बघा, फगामध्ये चिंबोरी भेटली आपल्याला, म्हणजे पिंजरा अजून उचलला नाही. पहिला फगच आपण उचलून बघूया. ती बघ छान सारखी खेकडी बसले बघा, चारा बी दिसतो, खेकडी बी दिसते. तर मंडळी तुम्हाला बोलू ना, सुक्यावर टाकायचा काय आयडिया आहे ती, ते बघा तुम्हाला फग उचलून दाखवतोय. बघ कशी वावीच्या बोटीला ती मस्तपैकी चुरून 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 खायला लागली. तर आता आपण पगोली उचलूया. ओके, तर आवाज करूया ना शांत, कारण का पगोली एकदम सुक्यावर आहे.
तर मंडळी बघा, छान सारखी सुरुवात झाली आणि एवढा भरलाय बघा तो खेकडा, काय मजबूत आहे बघा. तर मंडळी खरोखरच पहिली बोनी मस्त सक्सेस झाली आपली. हे बघा मस्त भरलेला आहे बघा. तर तुम्हाला थोडा भरलाय खेकडा तो. हे बघा, याला बोलतात जून खेकडा. हे बघा, आणि त्याच्या फांगड्यावर बघा कसा, जसा माणूस बोलतो ना वयस्कर कसा होतो येतो, तर त्याचे पाय जरा थोडे असे. तर हे बघा, याच्यावरून ओळखायचा की हा खेकडा भरपूर जून झालेला आहे आणि तो मग नंतर कवच टाकायला येतो. तर हे बघा कसा खेकडा आहे बघा. आणि त्याच्या कवचीवर बघा, हे बघा कवचीवर बघा शेवाळ माजलेली आहे. तर आपला हा खंडू बघा, तो बघायसाठी किती उतावला आहे आणि त्याला बी बघण्याची लई इच्छा झाली, कारण का जवळ जर पकडलं तर त्याच्या नाकाला झोंबेल, म्हणून तो बोलतो मला बी बघायचं. तर मंडळी हे बघा, तुम्हाला बी दाखवलंय, या खंडूने बी आपला मस्तपैकी बघितलंय ते बघा. तर चला पहिली बोनी काम 25. आणि पाण्याच्या मधोमध आहे बघा पगोली टाकलेली आहे. ती बघा दुसरी पगोलीमध्ये खेकडी बसली बघा, ती बघा खाते बघा. आणि बूज बघा, हे बघा कसं लाकडावर ठेवलेलं आहे बूज पगोलीचा, हे बघा. आणि ती चिंबोरी बघा खाते बघा. तर तिला आता आपण जशी ती पहिली उचलली तशी हिला बी आस्तीच उचलूया, कारण का पाण्यावर माझा थोडा बी असा बॅलन्स गेला की आम्ही बोलतो ना मला पलटी होण्याचा चान्स आहे. तर तिला पहिला या बोटीला मी लॉक करून घेतो, म्हणजे ती बोलते ना सरकाव नाही मग. ही बघा ही लॉक केलेली आहे. तर त्या पगोलीला मला उचलायचं आहे. हे बघा मंडळी, पगोली हातात आलेली आहे. बाबू कॅमेरा समोर
हम्म, हम्म, हम्म. पकडलाय ना?
हां चालू आहे मग बोल.
हा हा, चालूच आहे.
तर मंडळी हे बघा, गेलती खेकडी,
तो हाताने पकडली तुला.
तिला पकडली आणि मी तर पलटीच होणार होतो,
कॅमेरा पण पलटी होणार होता.
पण हे बघा मंडळी कसा हात दिलाय बघा तिला, हे बघा. आणि ही पगोली माझी पाण्यात पडली.
तर ती आपल्याला घावली, पूर्ण बॅलन्स घेतला आणि तिला पकडली. हे बघा, हे बघा शकतो, दम लागला मला खेचायला, पण बरं झालं या काठीच्या सपोर्ट लावल्याने मी पलटी झालो ना आणि खेकडी मी सोन्यासारखी खेकडी गमून बसलो असतो आपण.
किती खाल.
तर मंडळी हे बघा चारा बघा केवढा खालाय तिने, आणि खेकडी बघा कसे एकदम मजबूत खेकडे. तर बोलतो ना तिने माझा हात चुरा चुरा केला असता. तर बघू शकता हे बघा मंडळी, छान सारखी खेकडी भेटली. हे बघा तिच्या तोंडात बघा मांस आहे बघा. तर चला मंडळी दुसरी बी भेटली आपल्याला खेकडी. तर आता आपण काय करूया, परत एकदा टाकूया पगोलीला. तर हिला काय करूया, पायात मी धरून घेतो आणि दोन हाताने पगोली टाकायचा प्रयत्न करतो. तर परत त्याच बाजू जागी टाकली. तर चला मंडळी मस्त भेटली बघा आपल्याला दुसरी चिंबोरी. कशी वाटली? एक नंबर ना. पडता पडता बसलो, खेकडी बी आली आणि आपली बी सुरक्षा चांगली झाली. तर चला मंडळी आता जाऊया तिसऱ्या पगोलीवरती. मध्ये मस्त छान सारखी खेकडी भेटली. ही बघा तुम्हाला दाखवतो, ही बघा पायात पकडलेले,
हीच खेकडी जाणार होती ना.
हीच खेकडी जाणार होतो आणि या खेकडीला घेऊन मी डायरेक्ट पाण्यात पडणार होतो, पण जसा हात टाकला तर ती माझ्या हातात बसली आणि तिला दाबली. तर चला मंडळी हिला बांधून घेतो. आणि ही बघा आपली पहिली खेकडी या पगोलीमध्ये आलेली, तर हिला बांधून घेतो.
तिला बांधून घेतली का पहिल्या खेकडीला?
हा ही बघा इथं ठेवली बांधून. ही आपली दुसरी खेकडी.
आणि हा बॉक्स कशासाठी केलाय हा?
तो म्हणजे कसं खेकडे ठेवण्यासाठी ठेवलेला, म्हणजे हो ठेवू शकताय.
म्हणजे याच्यामध्ये बांधून खेकडे ठेवू शकता का?
म्हणजे का माहिती आहे, इथे जर पायाखाली बांधून ठेवली तर ती काय करणार, आपला जर पगोली उचलताना पाय जर लागला तर ते लगेच, आणि हा बॉक्स केला म्हणजे कसं पाय जरी पडला तर त्याच्या वरती पडू शकतं.
ती जाणार. खाली पडणार.
म्हणून ते दोन चार खेकडी जसे आले तर त्या आम्ही त्याच्यात ठेवतो. आणि जर जास्ती यायला लागले तर त्याच्यासाठी बघा ही पिशवी आणून ठेवलेली आहे.
म्हणजे
त्या पिशवीत आता खेकडे नाही, ही पहिली आणि दुसरी. अजून एक दोन जर खेकडे आले तर मी हे सगळं काढून आपल्याला थैलीत टाकून घेऊ. तर आता कसं किनारला आलोय तर ही खेकडे आणि ही खेकडी तिला घेऊन पिशवीत टाकून देऊया. तर ही बघा दुसरी मस्त खेकडे आपली बांधून झालेले आहे. दोन पगोलीमध्ये दोन चिंबोरे आल्यात.
दोन.
चला मंडळी यांना घेऊन हे बघ असं त्यांना धक्का द्यायला लागतो. आणि धक्का दिल्यानंतर चान्सेस नाही.
म्हणजे पडायचे चान्सेस नाही ते.
इथं फक्त फक्त ते खेकडे आतमध्ये टाकायसाठी त्यांना जागा केलेली आहे.
काढण्यासाठी.
तर बघू शकते, दोन्ही बी एकदम मजबूत खेकडे आलेले. जरी हिला एक फांगडा असला असता तर समजायचं मग काम 25 झालं असतं बघा.
म्हणजे दोन्ही फांगड्या असतात.
दोन्ही फांगडे असलं तर एकच आहे तरी केवढा दिसतोय बघा, मस्त भारी. 350 ग्रामची चिंबोरी आहे बघा ही बघा. आणि ही बघा पहिली आपली पगोलीमध्ये भेटलेली. ते या दोन खेकड्या आपण पिशवीत टाकून घेऊया, कारण का आता किनारला तर आलोय तर मग पिशवीत टाकून घेऊया. आता परत बसली चिंबोरी बघा. जे मी पडलो होतो ना परत तावारच आले. ती बघा खाते. तर परत काय करू, होडी मला लॉक करून घेऊन दे, नाही तर काय होईल, खेचताना बॅलन्स थोडा हे झालं तर पडासारखं होईल मग.
केले लॉक.
तर मंडळी बघा, होडी कंपल्सरी लॉक केलेली आहे. आता आपण ती पगोली उचलूया. ती बघ कशी खाते बघा. आवरी तिला वावीची बोटी पसंत आहे, तिला उचलते. ही बघा आईली बघा. पहिला बी एक फांगडेवाले आली, आता बी एक फांगडेवाले आली बघा. तर चला हिला बांधून घेते.
म्हणजे एकच ठिकाणी दोनदा आपल्याला एक एक फांगड्याची आली.
पहिला बी एक आली, मोठी आली, आता बी एक आली बघा.
ही छोटी आहे.
ही छोटी आहे, पण आता जरा बॅलन्स करून तिला खेचली. 3 चिंबोऱ्या झाल्या, तर अजून 1-2 मिळल्या आणि पिंजरं लावलेल्या आणि 2 या त्याच्यानंतर 1-2 मिळल्या तर आपलं काम 25. भरपूर वेळ झालेला आहे दोन्ही पिंजऱ्याला. तर आता आपण जाऊ आणि मस्तपैकी पिंजरा उचलून बघू. तर मला असं वाटायला लागलंय की त्याच्यात काय येईल ना काय नाही, कारण कधी पिंजरे टाकले नव्हते. आपल्याला कसं पगोले आपण टाकतो, पण कसं आपल्याला एवढा अंदाज आहे, म्हणजे चला उद्या आज समजा 2 डझन भेटले तर उद्या 1 डझन तरी भेटेल. हा पिंजरे कधी टाकले नाही, आज फर्स्ट टाइम बोलतो तो पिंजरा बनवून आणला आणि तुमच्या समोर बांधला. मस्त 3 क्वालिटीचे त्याला चारा विरा बांधलेला आहे. तर मंडळी काय माहिती आहे, तर चला तो पिंजरा उचलताना आणि तुम्ही मी माझ्या सोबत राहा, आपल्याला तिथं बघायचं आहे काय येतं. जर एक जर मासा बिसा काय आला तर समजायचं आपल्याला काम आपलं 25 झालं. तर चला मंडळी जाऊ, आपलं टू व्हीलर बोट घेऊ. एक तिकडे टाकलेलं आहे त्या कोपऱ्यावरती आणि एक लेफ्ट साईडला टाकलं आहे. तर या आता आपण पिंजरे उचलून बघू.
पिंजऱ्यामध्ये तर जर पुढे यायला लागले तर मग काय बोटीवर जाताना पिंजरे घेऊन जायचे, एक साईडला पिंजरे टाकायचे आणि एक साईडला आपल्या पगोल्या टाकायच्या. तर आता कसं पहिला दिवस आहे, तर चला तुम्हाला दाखवतो काय मच्छी येते काय खेकडे येते ते सांगू नाही शकत आहे. तर आपण जाऊया, ही आपली बोट आहे टू व्हीलर, तिला घेऊया आणि काय चमत्कार होणार आहे तो आता तिथे गेल्यानंतर आपल्याला समजेल. तर चला मंडळी, ही आपली बोट ही बघा मस्तपैकी सुटली. तर मंडळी एक स्माइल द्या जरा मस्तपैकी. तर मंडळी चला दोन पिंजरे उचलून घेऊ, काय येतात त्या पिंजऱ्यामध्ये आपण बघूया. आणि तुम्ही बी आपल्या सोबत आहेत, तुम्ही बी बघू शकता. पहिला दिवस आपला पिंजऱ्याचा कसा जातोय ते आपण बघूया. पिंजरा उचलायचा टाइम झालाय, तर मंडळी बघूया काय चिंबोरे येतात. कारण काय येईल ते काय नाही काय सांगू नाही शकत आहे. हे बघा केवढी टाईट बांधली, तर तिला उचलून घेतो.
दोन्ही साईडला दोन काट्या लावलेल्या ना?
दोन्ही साईडला दोन्ही काट्या लावायला लागतात, कारण का नाही लावली ना तर मग ती पिंजरा बघा कसा एकदम बराबर लेवलने बसलाय बघा. पहिला उचलून घेऊया काय येते ते.
काय आहे का त्याच्यात?
काय दिसत तर नाही. हा एक दिसली, एक दिसली, एक दिसली बघा, ढांग्या दिसला, ढांग्या दिसला, ढांग्या दिसला.
तीन खेकडे आहेत, तीन खेकडे.
तर मंडळी हे बघा, काम 25 झाले मंडळी.
एक नाही तीन तीन खेकडे भेटलेत.
हे बघा म्हणजे दोन कुर्ल्या आणि एक नर, म्हणजे बोलते ना दोन बायका आणि फजिती ऐका. आता तुम्हीच बघू शकता, हे बघा, हे बघा कशा दोन कुर्ल्या भेटल्या नाही बघा,
ढांड्या पण मस्त मोठ्या साईजचा आहे.
हे बघा. चला मंडळी मस्त
काम झालंय.
काम झालेलं आहे. तर बघू शकता हे बघा दोन कुर्ल्या आणि एक धांडे हे बघा.
एक ढांड्या.
तर चला त्या पिंजऱ्यामध्ये जर नाही भेटली तर आपल्याला काय गम नाही, कारण का आपल्याला पगोल्यांना बी 4-5 खेकडे भेटलेले आहेत. तर चला मंडळी आता आपण त्या बाकीचे पिंजरा तो उचलून घेऊया आणि दोन पगोल्या उचलायच्या बी ठेवलेल्या आहेत मी, तर त्या बी उचलून घेऊ. तर चला मंडळी मस्त भारी काम झालेलं आहे.
म्हणजे एकाच जाळीमध्ये तीन तीन खेकडे लागलेत.
हे काम कशाने भारी झालंय, ही जी आमची टू व्हीलर नाव आहे ना हिनी काम भारी केलंय. कारण का ही जर असली नसती तर तिथून मी इथवर पोचलो नसतो. तर बघा भरपूर पाला आहे तो तिथून यायचा. आणि हे स्टेअरिंग म्हणजे ह्या नावीमुळं मी इथं पोचलो आणि आज मला 3 चिंबोऱ्या भेटल्या. चला मंडळी आता दुसरा पिंजरा उचलायला जाऊ आपण, तर बघूया त्यात काय भेटते. तर तर मंडळी, आपला आला आता दुसरा पिंजरा. तो बघा, बघू शकता, तो बघा. तो मंडळी, तो बघा पिंजऱ्यातला चिंबोरा बघा कुठं घेऊन लटकलाय तो बघा, दिसतोय का? चिंबोराच आहे ना तो?
हा हा, तो बघ वरती एकदम.
तो बघा चिंबोराच आहे बघा, तो कुठं लटकलाय बघा. म्हणजे काय पिंजरा भरलाय का चिंबोऱ्याने? तो बघा, तो बघा, दोन फांगडेवाला आहे. आईला तर चमत्कारच झाला हा.
पाण्यामधून अजून वरती आला तो.
तो बघा, आणि खाली बी पिंजरा हलतोय वाटतंय बघा. तो मंडळी बघा, बघू शकताय काय चमत्कार झालाय बघा. हे बघा चिंबोरा कुठं बसलाय बघा. हे बघा, अहो तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा बघा नांगे त्याचे, हे बघा, हे बघा, हो पडला
एकदम वरती बसलेला.
तर चला मंडळी, हा बी पिंजरा उचलून घेतो. या पिंजऱ्यामध्ये काय येते बघूया.
एक खेकडा तर आलाय म्हणजे.
एक तर आलेला आहे, बघूया. हे बघा
मच्छी होती ना?
मंडळी, एक मच्छी होती त्याच्यामध्ये, काळा मासा बारीक साचा. कारण का खाली जो गाळा ठेवलाय ना मी, हा 3 बोटीचा आहे आणि तो 2.5 बोटीचा मासा होता, तर तो मासा गेला. तर मंडळी हे बघा, मस्त छान सर.
दोन खेकडे आले
आणि एक तर खेकडी इथं बसलेली बघा तर मी बोलो का, बोलो पिंजरा भरला का आपला?
वरती एकदम.
आता सोडून घेतो, ही काठी काढून घेतो, कारण का मला ठेवायला बरे पडेल. तर चला, छान सारखे झाले. आता हे जे आहे हे आपण काय करूया, त्या चिंबोराने देऊया, मच्छी बी खातील.
इथेच टाकून देऊ का?
हे घे बाबा, खावा पोट भरून, हे घ्या. आणि ही वाम मच्छी बी घ्या, पोट भरून खावा, हे घ्या. आणि हे मंडळी निघूया. तर मंडळी हो, तर मंडळी तुम्हाला कसं वाटला हा आपला
आता कुठे घरी का? छोटासा ब्लॉग,
छोटासा ब्लॉग टू व्हीलरचा? तर आता मंडळी आता आपण जाऊया घरी, कारण का संध्याकाळ होत आलेली आहे.
नक्की कमेंट नक्की
चला, माझ्या मनाची इच्छा आज पूर्ण झाली. आता काय करेल, उद्याला किंवा परवाला बोटीवर गेलो पगोल्यांना, ते हे पिंजरे घेऊन जात जाईल आणि एक साईडला आपला टाकेल आणि मग पगोलेला निघून जाईल. कारण का येता येता मला 2-4 खेकडे ते याच्यात भेटतील, त्याला 4-5 भेटले, त्याला 2-4 भेटू शकते. तर चला मंडळी, व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कसं तुम्हाला वाटलं ते. आणि आजचा ब्लॉग इथं संपूया. उद्या पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगसोबत. तर मंडळी, ओके, चला बाय.